दोन वर्षांमध्ये दोनदा ओव्हम पिकअप आणि तीन वेळा Embryo Transfer, पण प्रत्येक वेळी I V F fail. आणि त्याचं कारण होतं आपली गर्भाशयाची जी आतली लायनिंग असते, ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, ज्याच्यावर बाळ रुजतं, ते अतिशय पातळ होतं. जेव्हा ती आपल्याकडे आली तेव्हा आपण पहिल्यांदा Hysteroscopy केली, गर्भाशयात जी ॲडेजन्स होती ती काढली. नंतर तिला आपण हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी देऊन पुन्हा Embryo Transfer करण्याचा आपण प्रयत्न करत होतो. पण तरीही ही जी एंडोमेट्रियल लायनिंग आहे ती पातळच राहिली आणि आपण Protocol बदलला आणि यात मात्र एंडोमेट्रियल लायनिंग आम्हाला सहा ते सात मिलीमीटर मिळाली. आपण Embryo Transfer केलं, गर्भधारणा झाली. बत्तीस आठवड्यानंतर बाळाचं वजन थोडं कमी होऊ लागलं. त्याला आपण इंट्रायुट्राईन ग्रोथ रिटार्डेशन म्हणतो. आपण शक्य तितकं पुढे नेलं, पण पस्तीस आठवड्यात तर आपल्याला डिलिव्हरी करणं गरजेचंच होतं. पण सुरक्षितपणे आपण तिथं C-Section केलं आणि हातात तिच्या ही गोंडस बाळ आहे. कधी कधी प्रवास लांब असतो, पण शेवट मात्र नक्की सुंदर असतो.